एक कार्यकर्ता भेटला, त्याने त्याच्या बायकोचा आणि माझा परिचय करून दिला. मला आनंद झाला. मग सहज मी त्याच्या घरची चौकशी केली, आई वडील काय करतेत, भाऊ काय करतो, बहिणीचे लग्न झाले का? आणि मग तो म्हणला, सर्वांची प्रश्नाची उत्तर देऊन म्हणला, बहिणीचं लग्न झालं, 15 दिवसातच सांगोला जतच्या कुठल्या तरी रोडवर अपघात झाला आणि माझा मेवणाचा अपघात झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. अरे अरे म्हणलं, वाईट घटना घडली. म्हणलं मग ती विधवा झाली? म्हणलं हो. मला दुसऱ्या लग्नाचा का विचार? हो, आम्ही 96 मराठा आहेत, आमच्या दुसरं लग्न करत नाहीत. आता आम्ही तिला 2 एकर जमीन दिली, आई वडिलांनी ती एकत्र करून राहतील, मरेपर्यंत आम्ही तिला सांभाळणार आहोत, पण दुसरं लग्न आमच्यात होत नाही. अरे बाबा म्हटलं, तिला वाईट होत असन, तिचं तारुण्य, तिचं वय काय, 22 वर्षाची मुलगी, तर पहा मी मुलगा पाहतो. नाही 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 जमत नाही मला, तुमची समाजसेवा तिकडं खड्ड्यात गेली. एवढं बोलल्यानंतर मला खूप वाईट वाटलं. आणि मग पुन्हा अशा मुलींचा मी शोध घ्यायला लागलो. जेवढ्या जेवढ्या मी विधवा तरुण मुलींना भेटलो त्या प्रत्येक मुलीची सुप्त इच्छा आहे की आम्हाला पुनर्विवाह करायची इच्छा आहे, मात्र समाज काय म्हणेन, आई वडील काय म्हणतील, भाऊ काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणेल, भावकी काय म्हणेन, या बंधनामध्ये आम्ही धाडस करत नाहीत. तर त्यांची एकच इच्छा आहे की प्रत्येक विधवा महिलेला हक्काचा जोडीदार पाहिजे, तोही कायदेशीर पाहिजे. तेव्हा विधवा प्रथा निर्मूलन कायद्यामध्ये ज्या मुलीला लग्न करायचं आहे, कायद्यामध्ये तरतूद आहे, पण समाजाचं बंधन असल्यामुळे करता येत नाही. आणि मग आम्हाला चुकून आमच्याकडून जर वाईट पाऊल पडला तर आमच्या जीवाला धोका असतो. म्हणून आम्हाला एक मधला मार्ग असा पाहिजे, आम्हाला कुटुंब पाहिजे आणि हक्काचा जोडीदार बी पाहिजे. अशा पद्धतीचा काय नवीन मार्ग आम्हाला शोधता येईल का, काढता येईल का? म्हणजे कसा की एखाद्या विधवेला आवडणारा पुरुष आहे आणि त्याचं लग्न झालेलं नाही, तर अशा टायमाला घरच्याचं प्रबोधन करून लग्न होऊ शकेल. परंतु मला 1-2 लहान मुलं आहेत, लग्न करायला बंधन आहे, मुलं मोठी झाली तर नावं ठेवतील. कोंडमारा होतो आणि कोंडमारातून आम्हाला बाहेर काढण्यासाठी ज्या व्यक्तीबरोबर आम्हाला संबंध ठेवायची इच्छा आहे किंवा आमचे संबंध आहेत, त्याचं लग्न झालेलं असेल तर त्याच्या घरच्याची मानसिकता अशी बदलली पाहिजे की बाबा मला देखील तो सांभाळू शकतो आणि आम्ही दोघी सख्या बहिणी बहिणीसारखं एकत्रित राहू शकतो. अशा पद्धतीची कायद्यात जर तरतूद झाली आणि कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे. नाही तर आम्हाला निसर्गाने दिलेलं तारुण्य, आम्हाला रात्री 10 नंतर 9 नंतर झोपाच येत नाहीत. ह्याला काय उत्तर आहे? म्हणून ह्याच्यातून त्यांचं एक मत आहे की आमचा कोंडमारा होतोय, विधवा महिलेचा तरुण विधवा महिलांचा कोंडमाऱ्यातून मुक्तता करण्यासाठी कायद्यामध्ये काहीतरी तरतूद करा. आवडलं तर चांगलं म्हणा, सबस्क्राईब करा, शेअर करा, नसलं आवडलं सोडून द्या. नमस्कार.